Breaking news. मयत गायीच्या शवविच्छेदनासाठी लाच मागणाऱ्या लाचखोर विसरवाडी पशुवैद्यकीय अधिकारी एलसीबीच्या जाळ्यात. नमस्कार. मयत गायीचा विमाकरिता शवविच्छेदन करण्यासाठी चारशे रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या लाचखोर वैद्यकीय अधिकारी हर्षल गोपाळ पाटील यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग नंदुरबारच्या पथकाने पशुवैद्यकीय दवाखाना विसरवाडी येथे रंगेहात पकडले आहे. विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील पशुवैद्यकीय दवाखाना येथील पशुवैद्यकीय अधिकारी हर्षल गोपाल पाटील व एकोणतीस याने तक्रारदार यांच्याकडून मयत गायीचा विमा असल्याने शवविच्छेदन करणे गरजेचे होते. त्यानुसार मयत गायीच्या शवविच्छेदनासाठी चारशे रुपयांची लाच मागितली होती. शवविच्छेदन करण्याची एकशे पन्नास रुपये फी गुगल पेद्वारे घेतली होती. यानंतर तक्रारदार यांच्याकडून चारशे रुपयाची लाच मागितली होती. तडजोड अंती ठरलेली रक्कम तीनशे रुपयांची लाच पंचासमक्ष पंधरा एप्रिल रोजी गुगल पेद्वारे स्वीकारले आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभाग नाशिक परिक्षेत्र नाशिक पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावालकर, सापळा पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंध विभाग पोलीस निरीक्षक नेहा तुषार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पाटील, हेमंत महाले, विजय ठाकरे, देवराम गावित, संदीप खंडारे, जितेंद्र महाले, पोलीस नाईक सुभाष पावरा यांच्या पथकाने केली आहे. या घटनेनंतर एकच खळबळ माजली आहे. नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा Yatharth Varta.